एकदा भीम शासन निपाणी जोरदार टाळे होऊ देत त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हाध्यक्ष दक्षिण आदरणीय दयानंदी कांबळे साहेब आपल्याला विनंती आहे आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं वसगडे बौद्ध समाज आणि बहुजन वंचित आघाडी वसगडे यांच्या वतीनं आदरणीय स्वागत आहे बहुजन सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज वंचित बहुजन आघाडीच्या राजकीय न्याय हक्क परिषद महासभेला आपण कोल्हापूर जिल्ह्यातून सांगली सातारा व कर्नाटकातून आलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मी जिल्हाध्यक्ष दक्षिण या नात्यानं आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये हा तिसरा पर्याय म्हणून सर्वांच्या समोर एक पर्याय उभा राहिलेला आहे आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगली इचलगंजी या शहरामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आपल्या मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत तसेच राज्याच्या राज्य अध्यक्षा रेखाताई ठाकूर तसेच राज्याचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ सर तसेच राज्याचे